निम्न पैनगंगा प्रकल्पाचं काम पाटबंधारे विभागानं सुरू केल्याचं समजताच धरण विरोधी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी खंबाळा येथील मुख्य भिंतीवर धडक देत आंदोलन सुरू केलं. त्यामुळे पाटबंधारे विभागाला काम बंद करावं लागलं.
आज 22 मार्चला शुक्रवार रोजी आम्ही खंबाळा येथे आलो, जिथे मुख्य धरणाची भिंत आहे. आपण पाहताय इथे मुख्य धरणाच्या भिंतीचं खोदकाम यांनी सुरू केलेलं आहे आणि यामधलं जे मुरुम आहे ते मुरुम नदी पात्रात नेऊन नदीतून खंबाळा ते खडका रस्ता जोडण्यासाठीचा त्यांचा प्रयत्न आहे. धरणाच्या मुख्य भिंतीला लाल झेंड्या लावून आहे आणि धरणाच्या माळापासून मुख्य भिंतीपासून हे खोदकाम सुरू असल्यामुळे एक प्रकारे त्यांनी धरणाच्या भिंतीच्या खोदकामाला सुरुवात केली असं त्याचा अर्थ यावरून तरी आम्हाला दिसत आहे. आता नदीच्या ठिकाणी आम्ही भेट दिली, त्या नदी पात्रात त्यांनी गिट्टा गिट्टी आणि हे मुरुम नेऊन जवळपास नदी पात्रातलं 25 ते 30% रस्ता त्यांनी तयार केलेला आहे आणि उर्वरित रस्त्याचं काम सध्या आम्ही आज आलो तेव्हा त्यांनी ते बंद केलं होतं. आमची येण्याची चाहूल लागल्यामुळे त्यांनी त्याच्या ऑफिसला चारही टिप्पर आणि दोन्ही JCB मशीना लावून टाकल्या. आम्ही यायच्याच आधी काम त्यांनी बंद करून टाकलं होतं.